आज मी तुम्हाला दाखवणार आहे साधी आणि सोप्या पद्धतीनं दोडक्याची भाजी, जे की आपली आजी, पणजी, आई वगैरे करत होत्या त्या पद्धतीनं. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत पाव किलो दोडके. हे असे बारीक चिरून याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकलेत. एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, नंतर चणा डाळ थोडीशी अर्धी वाटी भिजवून घेतली आहे मी. आणि मसाल्यामध्ये हे आपलं काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडं धने पावडर, काळं तिखट, हळद आणि मटण मसाला. तर आता आपण सुरुवात करू. एकदम सोपी पद्धत आहे. त्यासाठी मी अगोदर कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकते मी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर थोडेसे जिरे, थोडासा लसूण घेतला आहे मी, 5-6 पाकळ्या चेचून घेतला आहे, तो टाकून घेते. नंतर हा 1 वाटी टोमॅटो घेतला होता चिरून, तो टाकते मी याच्यात. चांगला मऊ होऊ देते. दोडका शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे मी कुकरमध्ये करते. खूप वेळ लागतो दोडका शिजण्यासाठी. थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण याच्यामध्ये. टोमॅटो लवकर मऊ होतात. नंतर याच्यामध्ये हे लाल तिखट, काश्मीरी लाल पावडर, हे थोडं धने पावडर, आपलं घरगुती काळं तिखट घरचं, थोडीशी हळद आणि गरम मसाला हे टाकून घेते. थोडासा लसूण कच्चा वरून टाकते. थोडा अर्धा लसूण मी फोडणीमध्ये वापरला आणि अर्धा असा कच्चाच टाकला.
अशा पद्धतीने केल्यानंतर खूप छान लागते भाजी. बघा तुम्ही, एकदम सोपी पद्धत आहे आणि मोकळी करायची. जर तुम्हाला आवडत असेल तर थोडासा रस्सा केला तरी चालेल. हे आता आपलं टोमॅटो जवळपास झालेले आहे. हे बघा, याच्यामध्ये आता मी दोडका आहे तो टाकून घेते. बारीक चिरून घेतला होता मी. दोडक्याच्या वरचे अगोदर ते दोऱ्या काढून घ्यायच्या. हे आता दोडका पूर्ण टाकून घेतलाय. आता याला छान असं तेलावर परतून घ्यायचं 1-2 मिनिट फक्त. बघा किती छान कलर आलाय. नंतर हे भिजवलेले मी हरभरा डाळ आहे ती मी टाकते. घरची डाळ आहे. याच्यात शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकण्याची काही गरज नाही. हे असं छान परतून घ्यायचं. बघा, थोडंसं पाणी टाकते मी शिजण्यासाठी, थोडंसं पाणी टाकते, एक अर्धा ग्लास फक्त. बघा, आता याला कुकर झाकण लावून घेते कुकरचं. आणि 2 शिट्ट्या करून घेते मीडियम गॅसवर. ही अशी दोडक्याची भाजी झालेली आहे. बघा तुम्ही, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.